नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचे की शेणखत चांगला का कोंबडी खत चांगला का मळी चांगली. जसत्याच्या पद्धतीने ज्याने ऊसाचा प्लॉट असेल तर कुणी मळी टाकतं, जेणेकरून कुणाकडं जर कुक्कुटपालन असेल तर कोंबडी खत टाकतं आणि कुणी शेणखत टाकतं. जास्त प्रमाणात विचार केला तर जमिनीमध्ये आपण शेणखत टाकतो, कारण जेणेकरून आपल्याकडे बैल, म्हैस, गाय जनावर असल्यामुळं आपण शेणखत टाकतो विकत न घेता. पण त्याचे दुष्परिणाम कोणते आहेत आणि चांगलं काय आहे हे आपल्याला आज व्हिडिओमध्ये बघायचे. पहिला मुद्दा आहे आपण शेणखत. जर तुम्ही तुमच्या शेतामध्ये जनावरं असतील तर कुठं उकंडा असेल जे तुम्ही शेण काडी कचरा टाकत असता आणि ते उचलून तुम्हाला एखाद्या वावरामध्ये टाकायचं असेल तर ते अति चांगलं आहे, परंतु ते शंभर टक्के शेणखत तुमचं कुजलेलं आहे का हे बघणं गरजेचं आहे. शेणखत राबले का हे पूर्ण बघायचे. जर ते राबलेलं नसेल तर त्यामुळं हे चांगला मुद्दा झाला. पण जर तुमचं ला राबलंच नसेल जर शेणखत तर तुमचा दुष्परिणाम हुमणी आळी किंवा त्याच्यामध्ये एक गरमी असते खूप आणि रोगाला जास्त बळी पडतो आणि तुमच्या पिकावर कोणते रोग आलेत ते तुम्हाला पुन्हा दुकानदाराकडे जाऊन ह्याची माहिती घ्यावी लागते. पण तुम्हाला असं लक्षात येणार नाही की ते शेणखतामुळेच झाले. त्याच्यामुळं तुम्ही सर्वात पहिल्यांदा सुरू शेणखत कुजलेलं असेल तर टाकावे. दुसरा मुद्दा आहे कोंबडी खत. कोंबडी खत चांगला आहे, त्याच्यात देखील गरमी जास्त आहे. शेणखतापेक्षा कोंबडी खतामध्ये जास्त गरमी असते आणि त्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण जास्त असतं. जर कोणी शेतात कोंबडी खत टाकत असेल तर भारी जमिनीत शेणखत टाकून कोंबडी खत टाकू नये, कारण त्याच्यात नत्राचं प्रमाण जास्त असतं. आपल्याला नत्राचं प्रमाण ऑलरेडी हवेमार्फत आपल्याला नायट्रोजनमार्फत नायट्रोजन असल्यामुळं झाड आप ऑटोमॅटिक घेतं शोषून. त्याच्यामुळं भारी जमिनीत न टाकता तुम्ही हलक्या जमिनीत टाका. जर तुमची वाढ होत नसेल तर तिथं कोंबडी खत टाकल्यानंतर तिथं शंभर टक्के वाढ होईल. आणि जर तुमची जमीन हलकी असेल तर तिथं शंभर टक्के तुम्ही कोंबडी खत टाका. आणि तुमच्या लक्षात येईल जर तर जिथं हलकं रान आहे आणि आपण जर कोंबडी खत टाकला तर झाडाची संख्या म्हणजे झाडा झाडं जर असतील तर तुमची झाड वाढ ही खूप जास्त लवकर लक्षात येईल तुम्हाला, कारण त्यांना शेंडे टाकण्यावरच असतं कोंबडी खत असेल तर. जर तुमची मळी असेल त्याच्यात देखील उष्णता जास्त असते आणि त्याच्यात सल्फरचं प्रमाण सर्वात जास्त असतं. प आणि तुमची जर बागायती जर झाड असेल तर एका झाडाला पाचशे ग्राम एवढं प्रमाण तुमचं पडाव, डाळिंब असेल, केळी असेल किंवा एखादी टमाट्याचा प्लॉट असेल तर तुम्ही त्या ठिकाणी आपलं पाचशे ग्राम पडाव अशा अंदाजामध्ये तुम्ही तिथं टाकून घ्यावे. आणि एक कोंबडी खताबद्दल आपल्याला सांगायचं राहिलं, जर तुम्ही ऊस असं लावलेलं आणि तिथं जर तुम्ही कोंबडी खत टाकत असताल आणि तिथं लावण जर करायचा विचार केला, तुम्हाला झाडा म्हणजे ऊसाची वाढ होताना दिसेल, वाढ होताना दिसेल आणि त्याच्यानंतर हिरवेपणा पण जास्त दिसेल, पण त्याचा दुष्परिणाम पुन्हा आणि आपल्याला असं लक्षात येईल की वाढ व्हायली ऊसाची, ऊस माझा चांगला आहे, एवढ्या कांड्यावर आहे, पण शेवटच्या तोडणीच्या वेळेस तुम्हाला असं लक्षात येईल की त्याचं वजन कमी होईल, वजन घटल. त्यासाठी तुम्ही कोंबडी खत ऊसाला न टाकता तुम्ही दुसऱ्या पिकाला हलक्या जमिनीमध्ये टाकलेलं अतिउत्तम राहील. धन्यवाद.